प्रभाग क्रमांक 4चे नगरसेवक योगीराज गाडे आणि थोरात I clinic यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत नेत्र तपासणी आणि नंबरचे चष्मे वाटप शिबिर घेण्यात आलं. सिंधी पंचायत जनरल हॉल येथे झालेल्या या शिबिराला राणीताई लंके, शहरप्रमुख संभाजी कदम, माजी महापौर भगवान फुलसौंदर, अभिषेक कळमकर, बाळासाहेब बोराटे, संजय शेणगे, राजू भगत, महेश मध्यान, राजेंद्र कंत्रोड, दामोदर भटेजा, सतीश आहुजा, राजू गोरे, वैभव सांगळे, हर्षद अणेचा, डॉक्टर थोरात आदी उपस्थित होते. राणीताई लंके यांनी या सामाजिक उपक्रमासाठी गाडे यांचं कौतुक केलं.
आज या ठिकाणी नगरसेवक योगीराज गाडे व थोरात I clinic यांच्या संयुक्त विद्यमानाने नेत्र तपासणी शिबिर व नंबरचे चष्मा वाटप या ठिकाणी अतिशय एक चांगला समाजसेवक म्हणून नगरसेवक योगीराज गाडे यांनी अतिशय छान असं एक नेत्र तपासणी आणि नंबरचे चष्मे वाटप या ठिकाणी शिबिर ठेवलं आणि अतिशय चांगला असा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद या ठिकाणी त्यांना मिळाला. आणि या ठिकाणी आज मी आले आणि या शिबिराला मी माझ्या वतीने तसेच खासदार निलेश लंके साहेब यांच्या वतीने मी या शिबिराला व योगीराज भाऊ गाडे यांना पुढील वाटचालीस खूप खूप अशा शुभेच्छा देते आणि थांबते.
आज शिवसेनेच्या वतीने व मित्रपरिवाराच्या वतीने आज आम्ही नगर शहरात तारकपूर या भागात नेत्र तपासणीचं मोफत शिबिर व चष्मा वाटपचं एक शिबिर आयोजन केलेलं आहे. खरं आपण पाहिलं तर जे परमेश्वरांनी आपल्याला आरोग्य दिलेलं आहेत, जे आपल्याला शरीर दिले आहेत, आपले दात असतील, डोळे असतील, हातपाय असतील, याचे खरं आपण आभार मानले पाहिजे की ज्या गोष्टी आपल्याला परमेश्वरांनी दिल्या आपण त्याच्याकडं दुर्लक्ष करून नाही त्या गोष्टींच्या मागं पळत राहतो आयुष्यभर. पैसा असो किंवा जे जागतिक आज आपल्याला एवढं लोकांना स्ट्रेस वाढलेलं आहे, तर लोकं ह्या मागं आपल्या शरीराकडं बघणं विसरतात. आणि खरंच आपल्या दृष्टीमुळं आज आपल्याला सर्व काही दिसतं. तर ज्या आपली दृष्टी जे आपल्याला दिसतं ते आपल्याला मेंदूला मेसेज पाठवून एक चित्र तयार करून आज आपल्या दैनंदिन दिवसात आपले डोळे किती महत्त्वाचे आहेत हे आपल्याला कळतं. तर त्यामुळं पैशाच्या अभावी बऱ्याच जणांना नेत्र तपासणी करता येत नाही किंवा तपासणीला जात नाही. खरं पाहिलं तर एक तपासणीला 600-700 रुपये OPDला लागतात आज शहरी भागात. तर यासाठी अनिल भैया राठोड यांनी नेहमी 25 वर्ष नेत्र तपासणीचं शिबिर मोफत आयोजित नेहमी केलेले आहेत. पण यावेळेस फरक एवढाच आहे की नेहमी मॅन्युअल व्हायचं, यावेळेस आम्ही चांगली ॲडव्हान्स मशीन आणलेली आहे, त्या माध्यमातून हे डोळे तपासणीचं काम चालू आहे. सर्वांना विनंती की ह्या योजनेचा लाभ घ्यावा. मी खासदार निलेश लंके साहेब व त्यांच्या पत्नी राणीताई लंके यांनी या शिबिराला भेट देऊन आमचं प्रोत्साहन वाढवल्याबद्दल त्यांचे आभार मानतो. आणि आज सर्वजणांनी इथं मोठ्या संख्येत उपस्थित राहून या योजनेचा लाभ घेतला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या शिबिराचा 870हून अधिक नागरिकांनी लाभ घेतला. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.